सैफ अली खानवरती हल्ला करणाऱ्या संशयित आरोपीचा नवा फोटो समोर. पन्नास तास उलटूनही आरोपी मोकाटच. पोलिसांच्या अठ्ठावीस पथकांकडून शोध सुरू. सैफच्या घराशेजारील दुकानदारांचीही चौकशी. राष्ट्रवादी Congress चं आजपासून शिर्डीमध्ये दोन दिवस अधिवेशन. छगन भुजबळ, धनंजय मुंडे उपस्थित राहणार. नाराजी नाट्यानंतर पहिल्यांदा भुजबळ Ajit Pawar आमने सामने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ घेणार भाजपची शाळा. भाजपचे सर्व मंत्री आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वरिष्ठांची दोन दिवस बैठक. लोहर परळ येथील संघ मुख्यालयामध्ये आज आणि उद्या बैठकीचं आयोजन. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणी सहा आरोपींना आज मकोका कोर्टासमोर हजर करणार. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार आणि सिद्धार्थ सोनवणेला कोर्टासमोर हजर केलं जाणार. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन एकतीस जानेवारीला सुरू होणार. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर करणार. राष्ट्रपती लोकसभा आणि राज्यसभेच्या संयुक्त बैठकीला संबोधित करणार. इस्रायली सुरक्षा मंत्रिमंडळाकडून गाझा युद्धबंदी कराराला मान्यता. अखेर इस्रायल हमास युद्ध थांबणार. रविवारी करार अंमलामध्ये येणार आहे.